नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एकाच मिश्रणापासून हे दोन पदार्थ बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. एका कढईमध्ये साबुदाणा भाजून घेत आहे. आता हे चांगला भाजत आलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. हे झालेलं आहे. तर उकडलेला बटाटा मॅश केलेला आहे, त्यामध्ये हे पीठ ओतून घ्यायचे. चवीपुरते मीठ, मिरचीची पेस्ट, लिंबू आणि साखर पण टाकलेला आहे. व्हिडिओ कट झालेला आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. हे सर्व एकत्र करून मळून घ्यायचे. छोटासा गोळा घेऊन आलू टिक्की बनवून घ्यायचे. जास्त तेलकट आवडत नसेल तर आलू टिक्की बेस्ट आहे. तर हे सर्व करून घेत आहे. त्याच पिठापासून वडे बनवत आहे. तर आता इथे वडेही झालेले आहे. कढईमध्ये तेल गरम करून वडे तळून घ्यायचे. खरपूस रंगापर्यंत तळायचे. आता वडे तळून झालेले आहेत. हे आलू टिक्की तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून दोन्ही साईडनं याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. पटकन होते. हे झालेलं आहे आता. नक्की करून बघा. तर उपासाचे हे वडे आणि आलू टिक्की झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं वडे खूप छान झाले. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.